एकोणतीस तारखेपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. दिवस आहे. आज त्यांनी त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी लिंबागणेश पंचक्रोशीतील लिंबागणेश पंचक्रोशीतील केवळ मराठा बांधव नव्हे तर अठरा पगड जातीचे सर्व बांधवांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. एवढंच नव्हे तर सरकारनं तसं पाहायला गेलं तर सरकारनं आंदोलन करणं हा लोकशाहीमध्ये अधिकार आहे आणि आंदोलनकर्त्यांना सुविधा द्यायला पाहिजे प्रशासनानं. मात्र मुंबई या ठिकाणी गेल्यानंतर ज्या पद्धतीनं तिथली हॉटेल बंद केली, शौचालय बंद केली गेली आणि आझाद मैदान परिसरामधल्या तिथल्या आंदोलकांना त्यांची उपासमार व्हावी किंवा त्यांनी परत जावं या हेतून जे अमानवीय कृत्य केलं त्याचा सर्वप्रथम आम्ही त्या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. केवळ बीड जिल्हा नव्हे तर समस्त महाराष्ट्राने दाखवून दिलंय की जरी तुम्ही आमची रसद तोडली असली तरी कालच गावगाड्यातनं माता भगिनींनी भाकरी करून किंवा ज्याप्रमाणे प्रत्येकानं, आणि त्यामध्ये केवळ मराठा समाज नाही तर धनगर समाज असतील, मुस्लिम बांधव असतील, दलित दलित बांधव असतील, माळी समाज असेल, वंजारी समाज असेल, अठरा पगड. कारण की ग्रामीण भागामध्ये राजकर्त्यांनी कितीही वातावरण गडबड जरी केलं तरी गावगाड्यातला समाज हा अजूनही सलोखा जपून आहे, बांधिलकी जपून आहे. त्यामुळं आजपासनं अन्नत्याग आंदोलन केल्यामुळं दादांची प्रकृती ढासळल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चिंतेचं वातावरण आहे. आणि हा ज्या पद्धतीनं काल मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्याप्रमाणे सरकारनं सांगितलं की सरसकट हा शब्द सर्वोच्च न्यायालयामध्ये किंवा उच्च न्यायालयामध्ये टिकणार नाही, त्यामुळे दादांनी हट्ट न धरता सरसकट हा शब्द वगळून ज्या अठ्ठावन्न नोंदी सापडलेल्या आहेत त्याच्या आधारे त्या उपजाती जे आहेत त्यांचे संबंध जे आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा ही मागणी केलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर जे लोन मुंबईमध्ये पसरलेलं आहे, मुंबई जाम झालेली आहे, तीच परिस्थिती आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरणार आहे. आणि बीड जिल्ह्यामधील लिंबागणेश या ठिकाणी आजपासून याची सुरुवात होत आहे.
कुठलंही आंदोलन करताना पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, यावरचा संघर्ष होता येईल तेवढा टाळण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. इथले पोलीस बांधव ज्या ठिकाणी आलेले आहेत आंदोलनासाठी, बंदोबस्तासाठी, आमचा जर इतिहास पाहिला पूर्ण, आम्ही कधी आडमुठेपणाची भूमिका घेतलेली नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी जे मोर्चे निघाले, आंदोलन झाली, त्याच्यामध्ये कुठेही शांत
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी.
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम सब जरा हम सब हम सब हम सब. त्यामुळं या ठिकाणी ज्यांचीही रस्ता रोकोमुळे अडचण होते ती जास्त न वाढवता, कारण की या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून प्रशासनाला एक संदेश देऊ, सरकारला, की बुवा तातडीनं पावलं उचलावीत. आणि ज्या पद्धतीनं आज आपण पाहिलं की हा प्रकरण निकालात जो आहे, आरक्षणाचा प्रश्न निकाली लावावा, कारण की राजकारण्यांच्या त्यांच्या वैयक्तिक स्वार्थापाठी जरी वातावरण त्यांनी दूषित करण्याचा प्रयत्न केला तरी समाजामध्ये हा वातावरण दूषित होणार नाही, कारण गावगावातला संपूर्ण समाज जो आहे तो अजूनही एकनिष्ठ आहे. त्यामुळे जास्त न बोलता आमचे सहकारी जे.